सुनबाई आली ह्या आवाजानेच घरातील प्रत्येक कोपरा उजळून निघाला होता. अंगणात आंब्याच्या झाडाखाली काढलेले रंगीबिरंगी रांगोळी, दरवाजाला बांधलेली आंब्याची तोरणं आणि सासूबाईंच्या डोळ्यात चमकणारा आनंद, सगळं काही नवीन वाटत होतं. अंजली पुण्यातून आलेली, एम बी ए पदवीधर, स्मार्ट, आधुनिक विचारांची, शहरी पण पारंपरिक साडी नेसून उभी होती. डोक्यावर पदर, पण चेहऱ्यावर स्वाभिमानाची एक वेगळीच झळक होती. ए सुनबाई, तुझ्यासाठी घरात सगळं नव्याने केलंय, सासूबाई म्हणाल्या. अंजलीने एक क्षणभर घरात नजर फिरवली. छोटंसं अंगण, मातीची चूल, लाकडी खांबावर उभं असलेलं जुनं घर आणि तिला क्षणभर वाटलं, हे सगळं माझ्या स्वप्नातलं तर नक्कीच नव्हतं. नवरा अभय, प्रेमळ, साधा पण खूप समजूतदार. पुण्यात अंजलीशी त्याची ओळख झाली. दोघांचं प्रेम आणि मग लग्न. अभयचं मूळ गावचं घर मात्र खूप पारंपरिक होतं. अंजलीला घरात घातलेले परंपरेचे नियम पहिल्याच दिवशी जाणवले. पहाटे पाचला उठून गाभाऱ्यात दिवा लावायचा आणि चहा झाला की सासूबाईंसोबत देवपूजा. सासरच्या वहिनीने अगदी आपुलकीने समजावून सांगितलं, पण अंजलीच्या मनात चक्र फिरत होतं. हे सगळं अजून चालू आहे का खरंच? मी आयुष्यभर यामध्ये गुरफटून जाणार. दुसऱ्या दिवशी सकाळी, अंजली सुनबाई, पाच वाजले, उठतेस का? गाभाऱ्याचा दिवा लावायचाय. सासूबाईच्या आवाजाने अंजलीच्या झोपेचा भंग झाला. तिने डोळे उघडले, पण मनात नाराजी होती. सकाळी पाचला उठून दिवा लावायचा? माझा दिवस तर योगा आणि ग्रीन टीने सुरू होतो, तिने हलकंसं उत्तर दिलं. सासूबाई, थोडा उशीर झाला, उद्यापासून नक्की वेळेवर. सासूबाईंनी हसून मान हलवली, पण त्यांना अंजलीच्या आवाजातील ताठपणा जाणवला. दिवस पुढे सरू लागले. अंजली प्रत्येक गोष्टीत आपलं मत मांडत असे. तिचं बोलणं नेहमी इंग्रजी शब्दांनी सजलेलं आणि तिला वाटायचं, ही लोकं फार साधी आहेत, मला त्यांना सुधारायला हवं. एके दिवशी दुपारी जेवण करत असताना, अंजली, तुझ्या माहेरी काय काय शिकवलं गं आईने? तू वरणाला फोडणी टाकली नाहीस? वहिनीने हसत विचारलं. अंजलीचं उत्तर तितकंच टोकदार होतं. माझ्या आईने मला स्वयंपाकापेक्षा व्यवसाय करायला शिकवलं आहे. मी कॉर्पोरेट जगात काम करणारं व्यक्तिमत्व आहे. स्वयंपाक हे माझं क्षेत्र नाही. सगळं घर शांत झालं. सासूबाईंनी काहीच बोलल्या नाही. पण त्या रात्री त्यांनी देवापुढे बसून अगदी हळू आवाजात म्हटलं, हे देवा, ही पोरीची मस्ती जरा कमी कर. घरातलं प्रेम टिकवायला नम्रता लागते. अंजलीचं एक वेगळंच विश्व होतं. ती मोबाईलवर सतत सोशल मीडियावर, शॉपिंग साईट्सवर किंवा ऑफिसच्या जुन्या मित्रमंडळींशी गप्पा मारत असे. तिला गावातल्या बायकांची कामं, पोशाख, बोलणं अगदी बोर वाटत असे. एक दिवस घरातल्या एक वहिनीने तिला विचारलं, आपण सगळ्या वाडीच्या महिलांसोबत महिला दिनाचा एक कार्यक्रम करतोय, तू काही भाषण देशील का?
अंजलीनं थेट उत्तर दिलं, मी प्रोफेशनल सेमिनार घेतलेत. या बायकांना काय कळणार ते? हा टोमणा तिच्या आवाजात स्पष्ट जाणवला. अंजली घराच्या गच्चीवर उभी होती. तिचं मन अस्वस्थ होतं. घरातली माणसं काहीच बोलत नव्हती, पण त्यांच्या नजरा खूप काही सांगून जात होत्या. अभयने एकदा विचारलं, अंजली, तुला इथं राहायला खूप अवघड जातंय का? अभय, हे घर म्हणजे मागच्या शतकात अडकलेलं आहे. मला समजून घ्या. मी ह्या सगळ्या बदलू इच्छिते. अभयने फक्त एवढंच उत्तर दिलं, कधी कधी बदलण्याआधी समजून घ्यायला शिकावं लागतं. ती रात्र तिच्यासाठी निर्णायक ठरली. तिने स्वतःला आरशात पाहिलं, हळूच विचारलं, खरंच मी इतकी वाईट आहे का? पण लगेचच तिचा अहंकार तिच्या कानात कुजबुजला, तू योग्य आहेस, तेच मागासले आहेत. सुरेश काका, अभयचे मोठे काका, त्यांना अचानक हार्ट अटॅक आला. रात्रीची वेळ होती, रस्ते सुनसान, फोनवर डॉक्टर उपलब्ध नव्हते. सगळं घर हादरलं. सासूबाई घाबरल्या, वहिनी रडत होत्या. अभय बाहेर धावला. अंजली मात्र फोनवर कॉल करत होती. ॲम्ब्युलन्स कुठे आहे? मी गुगल मॅपवर शोधते. त्यावेळी तिचं शहरी ज्ञान कामी आलं. अंजलीने लगेचच शहरातल्या एका जवळच्या खाजगी क्लिनिकचा नंबर शोधून काढला. त्यांनी तीस मिनिटात गाडी पाठवली. सुरेश काका वाचले. त्यांनी तिचे आभार मानले. सगळं घर थोडं स्थिर झालं. सासूबाईंनी अंजलीकडे पाहून पाणावलेल्या डोळ्यांनी फक्त एवढंच म्हटलं, तुझं शिकलेपण आज कामाला आलं गं सुनबाई. पण अंजलीच्या मनात दुसराच विचार, मी नसते तर काय झालं असतं? आणि हे लोक म्हणतात की मला घर सांभाळता येईल का? त्यानंतर अंजली घरात मिसळू लागली होती. काही दिवसांनी अंजलीला दिवस गेले व तिने एक छोट्याशा गोड अशा मुलीला जन्म दिला. तिचं नाव सृष्टी ठेवलं. घरात सगळे तिच्यात रमले होते. अंजली ही सगळ्यांशी जोडली जात होती. सासूबाई, वहिनी तसेच काकासुद्धा तिच्यावर खूप प्रेम करायचे. तीही सर्वांना आपलंसं करत होती. पण अंजलीच्या मनात होते ते स्वतःचं करिअर घडवणं. ती अभयला सारखी म्हणायची, आपण शहरात कधी जाणार? किती दिवस झाले इथेच आहोत. तू आधी शहरात जॉब करायचा आणि आता लग्न झाल्यानंतर आपण गावातच आहोत. अभय म्हणाला, बाबा आणि काका आता थकले आहेत आणि आपला फॅमिली बिझनेस मोठा आहे, त्यामुळे मला फॅमिली बिझनेस सांभाळावा लागेल. अंजली म्हणाली, मला येथे करमत आहे, सर्वांची साथ आहे, पण मला माझं स्वतःचं करिअर बनवायचे आहे. एक दिवस अंजलीला तिच्या जुन्या ऑफिसमधून फोन आला. एक जबरदस्त ऑफर. शहरातल्या मोठ्या कंपनीत मॅनेजरची पोस्ट. पगार उत्तम, सुविधा अफाट. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. या घरात माझं मूल्य नाही, आता मी दाखवून देईन कोण आहे मी. ती मनात म्हणाली, मला इथं राहायचं नाही. फोन आला होता तेव्हा अंजली देवघरात बसलेली होती, पण मन देवाकडे नव्हतं, मोबाईलच्या स्क्रीनवर होतं. Hello, Missus Anjali Deshmukh speaking. अंजलीने आवाजात आत्मविश्वास मिसळत उत्तर दिलं.
मी एक्झिऑन कॉर्पोरेटकडून बोलतो आहे. गेल्या महिन्यात तुम्ही गेल्या महिन्यात तुम्ही पोर्टलवर तुमचं रिझ्यूम अपडेट केलं होतं, ते आम्ही पाहिलं. आमच्या सिनियर एच आर यांच्यावर तुमचं प्रोफाईल खूप चांगलं प्रभाव पाडून गेलं आहे. आम्हाला तुम्ही सिनियर प्रोजेक्ट मॅनेजर या पदासाठी ऑफर द्यायची आहे. पगार एक लाख वीस हजार रुपये असेल. यासोबतच रिलोकेशन चार्जेस आणि शहरातील निवासाची सोयही कंपनीकडून केली जाईल. त्या एका क्षणात अंजलीचं मन जणू पंख लावून आकाशात उडालं. तिचं डोळ्यांपुढे स्वप्न उभं राहिलं. ए सी ऑफिस, हातात लॅपटॉप, हातात कॉफी मग आणि बॉस म्हणून ओळख. Thank you so much. मला एक दिवस द्या, मी विचार करून तुम्हाला उत्तर देते. अंजलीने उत्तर दिलं आणि फोन ठेवला. ती उभी राहून आरशात स्वतःकडे पाहत म्हणाली, हेच तर मी होते, हीच माझी ओळख आहे. आता मी इथून बाहेर पडणार. तेवढ्यात सासूबाईचा आवाज आला, अंजली, पोहे झालेत ग, ये खायला. मी येते मम्मी, असं म्हणत अंजली मनातल्या मनात हसली. मम्मींना तुम्ही समजूनच घेत नाहीत की मी काय होऊ शकते. जेवणाची टेबलावर शांतता होती. अंजलीची नजर खाली, पण चेहऱ्यावर अभिमान. काही विशेष वाटतंय ग अंजली? वहिनीने विचारलं. अगं हो, एक ऑफर आली आहे शहरातली, चांगली पोस्ट आहे. आता परत करिअर सुरू करायला मिळणार. तिचा आवाज भारावलेला होता. सासूबाई थोड्या वेळ शांत राहिल्या, मग म्हणाल्या, बरं आहे ग, पोरगी शिकली आहे, काहीतरी करावं वाटतं, साहजिकच आहे. पण एक विचार, घर आणि करिअर ह्या दोन्ही गोष्टी सांभाळता येतील का तुला? सृष्टी अजून लहान आहे, तू तिला सोडून जाऊ शकशील का? अंजलीनं थोडं मिश्किल हसत उत्तर दिलं, मम्मी, मी कॉलेजात गोल्ड मेडलिस्ट होते. एक घर सांभाळणं माझ्यासाठी फार कठीण नाही. त्या रात्री अभय आणि अंजली यांच्यात संवाद झाला. अभयने विचारलं, तुला खरंच ही नोकरी हवी आहे? हो, खरं तर मी इथं येऊन खूप गोष्टी गमावल्या आहेत अभय. माझी ओळख, माझा आत्मविश्वास, मला पुन्हा तो अनुभवायचा आहे. पण घर, माझं गाव, आई बाबा, सृष्टी, मी. तुला पण माझं स्वप्न समजून घ्यावं लागेल ना अभय. आयुष्यभर मी फक्त पोह्या आणि दिवा लावण्यात रमणार नाही. अभय फार काही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यात एक हळूसा खिन्न भाव उमटला. त्या रात्री तिने ठरवलं, मी ही नोकरी स्वीकारणारच. पुढील आठवड्यात ऑफर लेटर आलं. तिने सगळ्यांना कळवलं. वहिनी, सासूबाई, काका सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्मित, पण मनात चिंता. सासऱ्यांनी तिला जवळ बोलावून विचारलं, जाता जाता एक विचार, तू परत येणार का? अंजली हसली, हो, मी परत येईन. तुम्ही माझं कुटुंब आहात. माझी सृष्टी मी इथेच ठेवून जात आहे. मला माहिती आहे तुम्ही तिची काळजी घ्याल, पण मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. मला माझं करिअर करायचं आहे. व दीड वर्षाच्या सृष्टीला सोडून जाताना तिचं मन दुखत होतं. तरीही ती गाडीत बसून शहरात आली. शहरात पोचल्यावर तिच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला. A C office, meetings, presentation, अंजलीचं स्वप्न जगायला सुरुवात झाली.
पहिल्याच आठवड्यात तिचं कौतुक झालं. मॅडम, तुम्ही अतिशय हुशार आहात. तिच्या डोळ्यात अभिमान, पण हळूहळू तो अहंकारात रूपांतर होऊ लागला. घराकडे फोन कमी झाले. व्हॉट्सॲपवर एक ओळीत उत्तर. सासूबाईच्या मेसेजला कामात आहे, नंतर बोलते असा रिप्लाय करत होती. एक दिवस फोन आला. अंजली, अभयचा अपघातात पाय मोडला. तसं काही गंभीर नाही, पण थोडं काळजी लागेल. तिने लगेच उत्तर दिलं, मी काही दिवस सुट्टी घेऊन येते. पण ऑफिसमध्ये तिला उत्तर मिळालं, अंजली, तुम्ही एक आंतरराष्ट्रीय प्रोजेक्टचं नेतृत्व करत आहात. आत्ता निघून जाणं म्हणजे एक मोठं नुकसान होईल. ती अडकली. तिच्या डोक्यात आता दोन आवाज. स्वतःचा आवाज, ही संधी पुन्हा मिळणार नाही. तू झगडून मिळवलेली जागा आहे ही. काहीसं हळवं मन. अभय, त्याने तुझ्यावर प्रेम केलं. त्याच्या दुःखात तू हवीस. ती गेली नाही. अभयला सांभाळायची जबाबदारी सासूबाईंनी घेतली. वहिनींचं काम वाढलं. अंजलीचं फोनवरचं उत्तर मात्र थेट होतं. प्लीज समजून घ्या, माझं भविष्य धोक्यात आहे. अंजली आता तिच्या करिअरच्या सर्वोच्च टप्प्यावर आहे. पण त्यासाठी तिने काहीतरी गमावलं होतं. प्रेम, आपुलकी, नाती. शहरातील एक मोठं कॉन्फरन्स हॉल. मंचावर अंजली आपली सादरीकरण करत होती. पांढऱ्या शर्टवर निळ्या कोटाची ती जणू राणी वाटत होती. सगळीकडून टाळ्यांचा गजर. आणि अशा प्रकारे आपली रणनीती सहा महिन्याच्या आत ग्रामीण बाजारपेठेवर पकड मिळवू शकते, अंजली असं बोलत होती. एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर्स, एम डी सगळे खुश. छानच आहे. मिसेस देशमुख, आपण आमच्या कंपनीसाठी एक मौल्यवान संपत्ती आहात. ते ऐकताच अंजलीचं हसू थांबत नव्हतं. रात्री उशिरा घरात आली आणि मोठ्या टेबलावर टाकलेली एक फाईल उघडली. नवीन प्रोजेक्ट साईन करायचा होता. पण तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. मुलीचा नंबर. सृष्टी. ती कॉल घेते. आई, आज मी पहिल्यांदा कविता सादर केली शाळेत. छान गं. कुणी ऐकलं? सगळ्यांनी. पण तू नव्हतीस ना. बाबा व्हिडिओ काढायचं विसरला. त्या एका वाक्याने अंजलीचा चेहरा थोडा गडद झाला. आई, अगदीच मिस केलंस गं तू. त्या रात्री अंजली शांत झोपू शकली नाही. झोपेतही तिला तिच्या मनात सारखा आवाज, आई, तू नव्हतीस ना. तिने डोळे मिटले, पण तिच्या मनात एक एक प्रसंग उभा राहू लागला. सासूबाई अंगणात साडी नेसत बसलेल्या. अभयचं पाय बराचसा ठीक झालेला. सृष्टी झोळीत खेळत होती. वहिनी स्वयंपाकघरात मग्न. आई, अभय बोलला. अंजलीचं काही कळत नाही. आठवड्याला एक फोन, तोही घाईतला. सासूबाई हसल्या. ती आता मोठी बाई झाली रे. जबाबदाऱ्या मोठ्या. आपण एवढं करू शकतो की तिला आशीर्वाद द्यावे. त्यावेळी काका गंभीर आजारी पडतात.
डॉक्टर सांगतात, आता काळजी घ्या, त्यांना सतत कोणीतरी लागेल. घरात एकच प्रश्न, कुणी बसेल? वहिनींचं लहान मूल अभय पायातून अजूनही लंगडत. सासूबाई थकलेल्या. त्याच दिवशी अंजलीच्या शहरात एक डिनर पार्टी. एम डी स्वतः तिचं कौतुक करत होता. अंजली, व्हाईस प्रेसिडेंट पदासाठी तुझं नाव पुढचं आहे. फक्त अजून एक प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे आणि मग तू त्या स्थानावर पोहोचशील. अंजलीचा चेहरा उजळला. Vice president? तेवढ्यात मोबाईलमध्ये मेसेज येतो, काका खूप आजारी आहेत, I C यूमध्ये, जर शक्य असेल तर. ती मेसेज बघते, पण उत्तर न पाठवता फोन बाजूला ठेवते. काकांची तब्येत खूप बिघडते व ते हे जग सोडून जातात. अंत्यसंस्काराच्या दिवशी अख्खं गाव एकत्र आलेलं. अंजली नव्हती. वहिनीच्या डोळ्यात पाणी. तिच्यासाठी काका म्हणजे दुसरे बाबा होते. सासूबाई काही बोलल्या नाही. त्यांनी फक्त अंजलीला एक फोटो पाठवला, काकांचा फोटो, आणि खाली लिहिलं, काका फक्त आपल्यात नाहीत. अंजली कामावर. तिचा चेहरा थोडा उतरलेला. मीटिंग चालू होती, पण तिचं मन तिथं नव्हतं. शेवटी तिने सरळ मीटिंग संपवून केबिनमध्ये जाऊन फोटो बघत बसली. डोळ्यातून पाणी येऊ लागलं. मी इतकी का हरवले? मी कोणासाठी हे सगळं करत होते? त्या रात्री तिला झोप लागली नाही. स्वप्नात काकांचे शब्द ऐकू आले, बाळा, शिक, पुढे जा, पण आम्हाला विसरू नको. अचानक एक फोन. अभय. आईला बीपी वाढलाय, तू फोन का करत नाहीस? एक कॉल तरी करायचास. अंजली म्हणाली, मला वेळ नाही अभय. अभय रागाने म्हणतो, वेळ नाही? आम्ही तुझ्या वेळेपेक्षा कमी महत्त्वाचे झालो आहोत का? अंजली गप्प होती. पहिल्यांदाच अभयने तीव्र शब्दात तिला बोलला होता. ती कपाटात जुने पेपर्स शोधत होती आणि एक डायरी सापडली. तिची कॉलेज डायरी. पहिलं पान, मी एक दिवस मोठी होणार आहे, पण माझ्या आई-वडिलांना, सासरच्या माणसांना घेऊन मी एकटी यशस्वी नाही होणार. अंजली गप्प झाली. डायरी हलकेच उघडत गेली आणि तिला लक्षात आलं, ती मोठी झाली होती, पण तिचे लोक मागे पडले होते. घरात एक निर्णय घेतला जातो. सासूबाई आणि अभय ठरवतात, जसं अंजली तिच्या जगात रमली, आपणही तिच्यावर अपेक्षा ठेवायच्या थांबवूया. तिचं करिअर तिचं आहे, आपण आपला मार्ग शोधूया. तेव्हा सृष्टी गोंधळून विचारते, आई कधी येईल? सासूबाई म्हणतात, आई खूप मोठी झाली आहे गं, ती येईल, पण जेव्हा तिला वेळ मिळेल. तिच्या मनात नवं युद्ध चालू होतं. मी यशस्वी आहे, पण मी एकटी आहे. ती घरी येते. सुंदर फ्लॅट, मोकळी जागा, अलिशान वस्तू, पण हृदयात खालचा कोपरा रिकामा. तेवढ्यात एक व्हिडिओ सृष्टीचा. आई, मी आज पुन्हा कविता सादर केली. आणि एक हसू. अंजली डोळे पुसते.
रात्रीचा एक वाजलेला. मुंबईच्या आकाशात उंच उंच इमारतींचे दिवे शांतपणे टिमटिमत होते. पण अंजलीच्या मनात गोंधळ होता. ती बेडवर बसून डायरी उघडते. डायरीच्या शेवटच्या पानावर तिने लिहिलं होतं, यशाचं खरं मोल तेव्हाच कळतं जेव्हा ते कोणासोबत वाटता येतं. ती हळूहळू मनाशी विचार करू लागली, मी आजपर्यंत सगळं मिळवलं, पण माझ्या लोकांशिवाय हे सारं व्यर्थ आहे. सकाळ झाली. कंपनीत महत्त्वाची मीटिंग होती. उपाध्यक्ष पदासाठी फायनल इंटरव्ह्यू. एम डी म्हणाला, "This position will change your life, Anjali. You ready?" Anjali काही क्षण गप्प राहिली. मग हळूच उत्तर दिलं, "I need to take a break." सगळे थक्क. एम डी विचारतो, "ब्रेक? आत्ताच?" ती शांतपणे उत्तर देते, "हो, एक काम बाकी आहे जे मी फार वर्षापासून मागे टाकलं." ती लगेचच गावाकडे जाण्यासाठी गाडी पकडते. ट्रेनच्या खिडकीतून बघताना तिच्या डोळ्यांसमोर जुन्या आठवणी यायला लागतात. सासूबाईंचं गोंजरणं, काकांचं हसणं, सृष्टीचं लहानपण. मनात सारखी एक भावना, माझं घर, माझं खरं घर तिथंच आहे. ती संध्याकाळी गावात पोचते. घराजवळ गाडी थांबते. पायऱ्या चढतानाच आवाज येतो, "आई, आई आली." सृष्टी धावत येते. ती झटकन अंजलीच्या मिठीत येते. अंजली काही बोलू शकत नाही. डोळ्यात पाणी. सासूबाई दरवाजात उभ्या. त्यांचं चेहऱ्यावर आश्चर्य. मग हळूच म्हणतात, "माझी अंजली आली." घरात सगळे आश्चर्यचकित. वहिनी म्हणतात, "तू आत्ता आलीस? काही सांगितलं नाहीस?" अंजली हसते, मन सांगत होतं आणि त्याचं ऐकून आले. सगळं घर पुन्हा गजबजलं. अंजली त्या रात्री सगळ्यांबरोबर जेवते. साधा वरण भात, पण तिच्या चेहऱ्यावर समाधान. सकाळी अंजली सासूबाईंना म्हणते, "आई, मला पुन्हा इथंच राहायचंय, सगळ्यांबरोबर. आपलं काम, घर, मुलं सगळं सांभाळायचंय." सासूबाई गोंधळतात, "पण तुझं करिअर?" करिअर पुढेही करता येईल. अंजली सृष्टीला शाळेत सोडते. तिचे डबे भरते. तिच्या कविता ऐकते. आईच्या रूपातली अंजली आता नव्यानं उगम पावते. सृष्टी एका दिवशी विचारते, "आई, तू आता कायमची इथेच राहणार का?" अंजली म्हणते, "हो गं, तुझ्या कविता आणि आईचं प्रेम अनुभवण्यासाठी मी आलीये." सासूबाई शांतपणे विचारतात, "इतकं सोडून आलीस? तुझं ऑफिस, पद, पगार काही कमी नव्हतं?" अंजली उत्तर देते, "कमी एकच होतं, माणसं. आई, मी कधीच तुमचं प्रेम समजून घेतलं नाही. शिक्षणाचा अभिमान होता, पण सगळं हरवलं जेव्हा तुमची माया गमावली. आता मला ती माया पुन्हा हवी आहे." सासूबाई डोळे पुसतात. मुलगी शिकलेली असो की घरातली, तिचं मोल तिच्या समजूतदारीवर असतं. अंजली, तू ती समजून घेतलीस.
अंजली गावात एक लहानसा कोचिंग क्लास सुरू करते, गावातील मुलींना शिकवण्यासाठी. ती ऑफिसमधून जे शिकलं ते मुलींना शिकवते. इंग्रजी, कम्युनिकेशन, इंटरव्ह्यू स्किल. लोक म्हणतात, ती शहरातील बाई आता आपली झाली. अंजली काकांच्या फोटोपुढे उभी राहते आणि म्हणते, तुमचं वचन पाळलंय काका. शिकले आणि जग जिंकलं, पण आता नाती जिंकतीये. अंजलीने आपल्या घमंडावर मात करत खऱ्या आयुष्याचा मार्ग निवडला. तिचं शिक्षण, तिचं यश आता कुटुंबासाठी होतं, समाजासाठी उपयोगी ठरत होतं. अंजली गावात आता एक वेगळी ओळख मिळवत होती. शहरातून आलेली शिकलेली सून, जी आता गावातल्या मुलींना इंग्रजी आणि संवाद कौशल्य शिकवत होती. तिच्या क्लासमध्ये रोजचं हास्य, प्रश्नोत्तर आणि स्वप्न फुलत होती. शेवटी एक मुलगी अंजलीला विचारते, ताई, तुम्ही इतकं शिकून इकडे का आलात? परत ऑफिसमध्ये जावं असं वाटत नाही का? अंजली हसते, काही क्षण थांबते, मग म्हणते, मला जे शिकायचं होतं ते इथेच शिकलं. माणसं ओळखणं, नात्याचं मोल समजणं. आता मला इथेच माझी खरी ओळख घडवायची आहे. सुरुवातीला वहिनी अंजलीकडे थोड्याशा संशयाने बघत होत्या. परत आली म्हणजे काहीतरी स्वार्थ असेल असं तिला वाटत होतं. पण हळूहळू अंजलीच्या वागणुकीत बदल पाहून तिचं मन नरमू लागलं. एके दिवशी अंजली किचनमध्ये चहा करत होती, तेव्हा वहिनी म्हणाली, तुला खरं सांगू का अंजली, तू जेव्हा गेलीस ना तेव्हा वाटलं की तू कधीच परत येणार नाहीस. पण आता तुझं वागणं बघून खरंच वाटतं की तू मनापासून इथे आहेस. अंजली तिचा हात धरते, माझ्या चुकीचा पश्चाताप केलाय मी. आता मला सगळ्यांनाच पुन्हा जिंकायचं आहे, विशेषतः तुझं मन. त्या दिवशी त्यांच्या नात्यातील दरी ओलांडली गेली. एका दुपारी सासूबाई अचानक चक्कर येऊन पडतात. सगळे धावपळ करतात. गावातल्या डॉक्टरने तपासणी केली आणि सांगितलं, रक्तदाब खूपच कमी झालाय, शहरी हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. अंजली लगेच सासूबाईंच्या डोक्याखाली उशी ठेवते, पाण्याची पिशवी डोक्यावर ठेवते. त्या हलकेच म्हणतात, अंजली, मला काही झालं तर? अंजली ताबडतोब उत्तर देते, तसं काही होणार नाही आई, तुमच्यासाठी मी आहे. आई, आता तुम्ही माझी जबाबदारी आहात. शहरातल्या हॉस्पिटलमध्ये अंजली त्यांची चोवीस तास सेवा करत होती. जेवण, औषधं, रिपोर्ट्स सगळं तीच पाहत होती. वहिनी आणि नवरा दोघेही एक दिवस तिला म्हणाले, आम्ही सुद्धा इथे आहोत, सगळं तूच करतेस. ती हसून म्हणाली, मला हे करायला आवडतंय, आईचं ऋण फेडायचंय. जेव्हा मी त्यांच्या भावना दुखावल्या तेव्हा त्याही मला काही बोलल्या नाहीत. पण आता त्यांच्या शांततेचं उत्तर मी माझ्या कर्माने द्यायचं ठरवलंय. त्या दरम्यान गावातल्या मुलींसाठी एक जिल्हास्तरीय इंग्रजी भाषण स्पर्धा होती. अंजलीने त्यांना खूप तयारी करून घेतली. एक मुलगी रेश्मा पहिल्यांदाच स्टेजवर बोलणार होती. स्पर्धेच्या दिवशी रेश्मा घाबरून मागे हटली. अंजली तिच्या कानात शांतपणे म्हणाली, घाबरू नकोस, लोक तुझं इंग्रजी ऐकतील, पण तू त्यांना तुझ्या आत्मविश्वासाने जिंक.
रेश्माने आत्मविश्वासाने भाषण दिलं आणि स्पर्धा जिंकली. सगळे गावकरी म्हणाले, आपली अंजलीताई म्हणजे खरंच सोनं आहे. सासूबाई बऱ्या झाल्यावर त्यांनी सगळ्यांसमोर अंजलीचा हात पकडला आणि म्हणाल्या, माझी सून आज माझी मुलगी झाली आहे. मला माझं शिक्षण नाही मिळालं, पण तिचं शिक्षण माझं आयुष्य बदलून गेलं. एक गावातले काका डोळ्यात पाणी आणून म्हणाले, मुली शिकल्या तर असं घर बदलतं. वहिनी, दीर, नवरा सगळ्यांच्या नजरेत अंजलीसाठी अभिमान होता. एकेकाळी जिचा गर्व घराला दुःखी करायचा, तोच आज सगळ्यांच्या मनात आपुलकी निर्माण करत होता. एक दिवस अंजली म्हणाली, मी आता पूर्ण वेळ गावात काम करणार आहे. मुलींसाठी क्लास वाढवणार आहे. एक लायब्ररी सुरू करायची आहे. सासूबाई गहिवरून म्हणाल्या, तू आमच्या घरात आलीस हेच आमचं भाग्य. अंजली अंगणात बसून सृष्टीच्या वहीतल्या कविता वाचत होती. सृष्टी म्हणाली, आई, मला तुझ्यासारखीच बनायचं आहे. अंजली तिच्या केसांमध्ये हात फिरवत म्हणते, सृष्टी, शिकणं हे महत्त्वाचं आहे, पण माणसं जपणं त्याहून मोठं. आणि आकाशात दिवे लागले, घरात हास्य भरलं आणि अंजलीचा अभिमान आता केवळ शिक्षणाचा नव्हता, तर नात्यांना पुन्हा सांधण्याचा झाला होता. आता गावात एक वेगळीच ऊर्जा होती. अंजलीच्या मार्गदर्शनाखाली अनेक मुली शिकू लागल्या होत्या. शाळा सुटली की सगळ्या थेट अंजलीच्या क्लासमध्ये यायच्या. काहींच्या पालकांनी आधी विरोध केला, पण आता ते अभिमानाने म्हणतात, आमच्या मुलांसाठी अंजली मॅडम आहे. अंजलीनं आता शिक्षणातून सामाजिक परिवर्तनाचा विचार सुरू केला होता. ती म्हणायची, केवळ अक्षर शिकवायची नाहीत, तर त्यामागची किंमत समजावून घ्यायची असते. एक दिवस अंजलीने गावात ज्ञानोत्सव आयोजित केला. मुलींच्या कविता, भाषणं, हस्तकला प्रदर्शन सगळं तिच्या मार्गदर्शनाखाली घडलं. सासूबाईंनी स्वतः गावकऱ्यांना आमंत्रण दिलं. कार्यक्रमाच्या शेवटी सगळ्या मुलींनी अंजलीसाठी एक सरप्राईज दिलं. मोठ्या रंगीबिरंगी फलकावर लिहिलं होतं, अंजलीबाई आमच्या आयुष्याची खरी गुरु. अंजलीचे डोळे भरून आले. हीच होती तिच्या शिक्षणाची खरी कमाई. कुटुंबातले जे अंजलीच्या सुरुवातीच्या गर्वाने नाराज होते, आता अभिमानाने म्हणतात, माझ्या घरातलीच सून पूर्ण गावाचा सन्मान मिळवतीये. सासूबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या म्हणाल्या, तू आम्हा सगळ्यांची किंमत वाढवलीस सुनबाई. एक दिवस सृष्टीने अंजलीला एक चिठ्ठी लिहिली. त्यात लिहिलं होतं, आई, तू पूर्वी फक्त शिकलेली वाटायचीस, पण आता तू शहाणी झालीस. तुझ्या डोळ्यात आता समज, सहानुभूती आणि माया आहे. मला तुझ्यासारखी व्हायचंय. अंजलीचं हसू आणि अश्रू एकत्र आले. अंजली आता फक्त शिक्षक नव्हती, ती गावातील महिला मंडळाची प्रमुख होती. नवीन वाचनालय, सिलाई क्लासेस, आरोग्य तपासणी शिबिर सगळं तिच्या पुढाकाराने घडत होतं. एकदा एका मुलीने विचारलं, बाई, एवढं सगळं कसं करता? अंजली उत्तर देते, पूर्वी मी स्वतःचं नाव मोठं करायचा विचार केला होता. आता मला माझ्या गावाचं नाव मोठं करायचं आहे. एक संध्याकाळ. अंजली, तिचा नवरा, सासूबाई, सासरे, वहिनी, मुलं सगळे अंगणात बसलेले. सृष्टी झुल्यावर झुलत आहे. चहा हातात आहे, हास्य खिदळणं चाललेलं. सासूबाई म्हणतात, ही माझी सून नाही, माझा गर्व आहे. अंजली हसून म्हणते, सुनबाईचा अभिमान आता घराचा गौरव बनलाय. आकाशात तारे चमकत होते आणि एका घरात एका स्त्रीने तिचा आत्मसन्मान, तिचं शिक्षण आणि तिचं मन तिघांचं समतोल राखून कुटुंबाला एकत्र गुंफलेलं होतं. प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच या कहाणीबद्दलचे तुमचे मत काय आहे ते सुद्धा मांडायला विसरू नका.